नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. झेडपीच्या 225 विद्यार्थ्याचे पेपर AIने तपासले. डिसले गुरुजीचा प्रयोग, लेखी परीक्षा गुणपत्रिका AIने तपासली. शिक्षकापेक्षा 5 मिनिटं अचूकतेनं हे जे प्रमाण आहे ते प्रमाण 95%च्या आसपास आहे. ही बातमी ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटलं ना? कारण की आतापर्यंत OMR किंवा पर्यायी उत्तर असलेले जे काही आपण ऐकलेलं होतं, परंतु लेखी प्रश्न तरी तेही मुलांनी लिहिलेली आणि AIनं तपासले हे मात्र आश्चर्यकारक आहे. कारणही तसंच आहे. का वाटायला नको हे आश्चर्य? कारण नवनवीन जे काही आपण प्रयोग बघतो तंत्रज्ञानामधले, तर त्याचा वापर करत असताना नवनवीन प्रयोग जे आहेत तर ते आपल्याला ऐकायला मिळतात, बघायला मिळतात. आणि हे या प्रयोगाचं फलश्रुत आपण अशाच पद्धतीचा जो एक प्रयोग आहे तो एका शिक्षकाने म्हणजेच डिसले गुरुजी यांनी केलेला आहे. या शिक्षकांना कोण ओळखत नाही, कारणही हे शिक्षक आहे ज्यांना 2020 सालचा ग्लोबल टीचर अवॉर्ड मिळाला होता. अशाच गुरुजीच्या यशामुळे महाराष्ट्राचा डंका जगात गाजला होता, परंतु शासकीय अधिकारी यांना या गोष्टीचं श्रेय न मिळाल्यामुळे यावर आपल्याला जळफळाटाचे राजकारण झालेलं आपल्याला सर्वांना दिसून आलं होतं, आपण ते सगळ्यांनी बघितलेलं आहे. परंतु याच गुरुजींनी एक नवीन प्रयोग केलेला आहे, तो येणाऱ्या काळात किती उपयोगी होतो हे आपल्याला सर्वांना लवकरच कळणार आहे. कारणही तसंच आहे, कारण या सरांनी या वर्षी उत्तरपत्रिका आपण जे काही सर्व शिक्षकांनी तपासलेल्या आहेत याला तपासण्यासाठी आपल्याला खूप अंतिम निकाल तयार करायला आपल्याला खूप वेळ मिळाला नाही, शिक्षकाकडे आपल्याला पुरेसा वेळ मिळाला नव्हता. त्यामुळे AIचा वापर करून उत्तरपत्रिका तपासण्याचा प्रयोग या शिक्षकांमार्फत करण्यात आला. छोट्या गटावर करण्यात आलेल्या या प्रयोगाचे निकाल मात्र उत्साहवर्धक आहेत. यामुळे हे AI model अधिक सक्षम बनवण्यासाठी मदत होईल असा विश्वास रणजितसिंह डिसले सरांनी केलेला आहे. आणि हा जो प्रयोग आहे तो येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच कसा ठरतो हे कळेल. सोलापूर जिल्ह्यामधील 12 जिल्हा परिषद शाळांमधील 225 विद्यार्थ्याच्या ज्या काही वार्षिक परीक्षेच्या उत्तरपत्रिका आहेत तर त्या कृत्रिम बुद्धिमत्ता जी आहे AI ज्याला म्हणतो त्याच्या मदतीने तपासून तो अंतिम निकाल लावण्याचा संशोधन प्रकल्प जो आहे तो नुकताच या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. या प्रयोगामध्ये 225 विद्यार्थ्याच्या उत्तरपत्रिका संबंधित वर्गाचे शिक्षक आणि AI या दोन्ही पद्धतीने तपासण्यात आल्या. AIच्या माध्यमातून तपासण्यात आलेल्या जे काही प्रश्नपत्रिकाच्या जे काही प्रश्नाचे उत्तर आहेत, उत्तरपत्रिका आहेत, त्यामधून 12% मुलांच्या गुणात बदल झाल्याचंही त्या ठिकाणी या संशोधनातून दिसून आलं. हे बदल संबंधित शिक्षकाच्या तपासणीत अचूक असल्याचंही दिसून आलं. ग्लोबल टीचर पुरस्कार विजेते रणजितसिंह डिसले सर सोलापूर जिल्हा परिषदेच्या शाळांमधील हे जे काही नवीन नवीन प्रयोग करत आहे तर ते मुलांच्या प्रश्नपत्रिका तपासण्यासाठी त्यांनी हॅक the classroom नावाचे एक AI model जे की आपण गुगल जेमिनीच्या माध्यमातून त्यांनी तयार केलेलं आहे. गुगल जेमिनीमध्ये आपण जे गोष्टी हव्या आहेत त्या आपण त्यामधून बघत आहोत, तर हे मॉडेल त्याच्या माध्यमातून बनवलेलं आहे. मराठी मॉडेल हे मराठी भाषेतून प्रश्नपत्रिका तयार करणे आणि त्याची तपासणी करण्याच्या हेतूने निर्माण करण्यात आलेलं आहे.
हॉवर्ड विद्यापीठातील इनोव्हेशन लॅबचे यासाठी विशेष सहकार्य या ठिकाणी मिळालेलं आहे. 25 ते 30 एप्रिल या कालावधीमध्ये या AI मॉडेलची प्राथमिक चाचणी केलेली आहे आणि करण्यात आलेली आहे. साधारणतः 20 गुणाची एक उत्तरपत्रिका तपासण्यासाठी शिक्षकांना किती वेळ लागतो, तर सरासरी 1 मिनिट 42 सेकंद, तर 25 गुणाची उत्तरपत्रिका तपासणीसाठी 5 मिनिटे आणि 27 सेकंद इतका शिक्षकांना वेळ लागला होता. मात्र AIनं हेच काम 32 सेकंदामध्ये, अवघ्या 32 सेकंदात पूर्ण केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. AIने तपासलेल्या उत्तरपत्रिकाची अचूकता ही 95% इतकी नोंदवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे 5% विद्यार्थ्यांचे जे हस्ताक्षर आहे मात्र ते ओळखण्यामध्ये AI मॉडेलला अपयश आलेलं त्या ठिकाणी दिसून येतं, कारण की विद्यार्थ्याचं हस्ताक्षर कसं आहे हे AI मॉडेलला लवकर समजलं नाही, कारण ते मराठी भाषेत असल्यामुळं. आणि या ठिकाणी 2% जे प्रश्न आहे ते चुकीचं होतं हे AIनं लक्षात आणून दिलं आणि या ठिकाणी त्याचं निरीक्षण या अधिकृतरित्या नोंदवण्यात आलं. उत्तरपत्रिका तपासल्यानंतर प्राप्त गुणाच्या आधारे संबंधित विद्यार्थ्यांच्या कौशल्यवृद्धीसाठी 6 आठवड्याचा लर्निंग प्लॅनही या AI मॉडेलनं दिलेला आहे की या मुलांसाठी काय तयारी आणखीन केली पाहिजे. याची अंमलबजावणीही ती 1 मे ते 10 जून या कालावधीमध्ये करण्यात येणार असल्याचं डिसले सरांनी सांगितलं होतं. त्यामुळे आगामी काळात राज्यातील इतर शाळांमध्ये या पद्धतीचा वापर करण्याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. नक्कीच अशा खात्रीशीर आणि सत्य गोष्टीची माहिती मिळवण्यासाठी आपल्या R TECH EDUCATION या मराठी youtube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.